अभिनेते sachin pilgaonkar यांनी मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीत आपल्या दमदार अभिनयाचा ठसा उमटवला. ते नेहमीच त्यांच्या स्पष्ट वक्तव्यांमुळे चर्चेत असतात. केवळ मराठीच नव्हे तर हिंदी सिनेसृष्टीतही त्यांनी मोठी लोकप्रियता मिळवली. एवढी लोकप्रियता असतानाही गेल्या काही वर्षांपासून sachin pilgaonkar सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ट्रोल होताना दिसतात. त्यांच्यावर आधारित अनेक मीम्सही सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. दरम्यान मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद सीझन चार या कार्यक्रमाच्या निमित्ताने sachin pilgaonkar यांनी नुकताच मुंबई टाइम्सशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सोशल मीडियावरील ट्रोलिंगबाबत देखील स्पष्ट मत मांडलं. ते म्हणाले, मुळात ट्रोलिंग करणाऱ्यांना तुम्ही केलेलं काम माहीत नसेल तर त्यांच्या बोलण्याला काही अर्थ नसतो. करिअरच्या बासष्टाव्या वर्षीही मी त्यांना इतका महत्त्वाचा वाटत असेन, लोकप्रिय असेन तर आजवर मी जे काही कमावलं आहे ते परमेश्वराची कृपा आहे. sachin pilgaonkar पुढे म्हणाले, कदाचित टीकाकारांना मी त्यांच्या वयाचा वाटतो म्हणून ते टीका करत असतील. माझ्यावर प्रेम करणाऱ्यांची संख्या किती मोठी आहे याची मला पूर्ण जाणीव आहे. मी काम करत राहणार आहे. टीका करणाऱ्यांचंही भलं व्हावं असा मी त्यांना आशीर्वाद देईन, अशा शब्दात sachin pilgaonkar यांनी ट्रोलिंग करणाऱ्यांना उत्तर दिलंय. तर sachin pilgaonkar यांनी केलेल्या या स्पष्ट वक्तव्यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.